रेशमे.
कशाला? नाही येत मला ऐकू. आणि असं बी जिला ऐकवायचं होतं तिला ऐकून आलेस की तू.
अगं पण तुला वाटतंय तसं काय बी नाही, एकदा माझं ऐकून तरी घे.
खोटं, अजून बी खोटंच बोलतोस तू. आणि होय र, कसं वाटतंय मला?
आता ते तुलाच माहित की.
म्हणजे तसं काय नाही का? ती माझ्यापेक्षा जवळची आहे ना?
अगं असं काहीच नाही, म्हणजे तशी काय तुलना करता यायची नाही. ती लय वेगळी आहे आणि तू लयच वेगळी आहेस.
हो, मग असं काही वेगळं आहे की तिला बसवलं सायकलीवर आणि मला नाही?
अगं आता तूच बघ की, तू इथंच असतीस, ती लांब असती ना, मग पुन्हा तिला बसवताच आलं नसतं, म्हणून मग आपलं तिला बसवलं.
म्हणजे मी जवळच राहते, मी कधी बी बसेन, आणि ती लांब राहते म्हणून तिला आवर्जून बस म्हणायचं. पण अभ्या, असं जवळचं म्हणता म्हणता माणसं लांब कधी निघून जातात ना कळत बी नाही. आपलं बोलू करू म्हणून सगळं तसंच राहून जातं. आणि होय र, मी कुठे जाते असं म्हणत माझी जायची वाट बघत बसणार आहेस का?
तू प्रत्येक गोष्ट एवढी मनावर का घेतीस ग रेशमे?
प्रत्येक गोष्ट नाही अभ्या, तीच घेते ज्यात तू असतोस.
बरं ऐक, आता ते समज जाऊ दे. आता का नाही तू बस माझ्या सायकलवर, मी का नाही तुला तिथनं फिरवून आणतो. चल बस.
कशाला? म्हणजे पहिला मान तिचा होता, त्यानंतर कुणी बी बसलं तरी चालते म्हणून मला बसवतोस ना?
अगं असं काय बी नाही.
मग इतके दिवस मी गावात होते तेव्हा का नाही सायकल घेऊन बस म्हणायला?